नमस्कार मंडळी, राम राम. तर चला, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की सगळ्या साड्यांची मी ना ब्लाऊज पीस काढली. ब्लाऊज शिवून पण झाला या साड्यांचा आणि आता त्याला मी फॉल लावणार आहे. तर मी साडीला घरच्या घरी फॉल कसा लावते हा तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला एक कमेंट पण होती की ताई, तुम्ही घरी फॉल कसा लावता ते दाखवा. तर मग म्हटले चला, मला मध्ये व्हिडिओ म्हणजे फॉल मी नेहमीच लावते साड्यांना, पण वेळ नाही भेटला मध्ये व्हिडिओ हे करायला. आज म्हटले वेळ काढून व्हिडिओ बनवू आणि मी घरी कसा फॉल लावते ते पण दाखवू. आणि ही साडी कशी आहे, ही साडी अशी डिझायनर साडी असल्यामुळे ना असं याला कटवर्क आहे. तर हे कटवर्कची डिझाईन असल्यामुळे याला जर फॉल बाहेर लावायला दिला तर एक तर ते हात शिलाईने हातावर फॉल लावून देतात, कारण की मशीनवर फॉल आपण याला लावू शकत नाही पिकोच्या मशीनने, कारण की मग ही डिझाईन पूर्ण गोळा होऊन जाईल आणि या डिझाईनचा सगळा लुक निघून जाईल. त्याच्यामुळे आता अशी साडी असली तर हात शिलाईनच ते फॉल लावून देतात बाहेर दिल्यानंतर. मग बाहेरच्या हात शिलाईनं फॉल लावून देण्यापेक्षा मी म्हटलंय आपणच घरी करू, कारण हात शिलाई पण थोडी ओसून जाते. तर मग मी याला खालच्या बाजूने फॉल आहे ना, हे बघा अशा पद्धतीने फॉल मशीनवर लावून घेतलेला आहे, कटवर्कची डिझाईन सोडून. तुम्हाला दिसतोय की नाही मला सांगता नाही येत, नेमकं दिसतोय ना. तर हे बघा, ही डिझाईनला अजिबात धक्का न पोहोचू देता अशा पद्धतीने मशीनवर एका बाजूने मशीन शिलाईने फॉल लावून घेतलाय आणि या बाजूला मी आता हात शिलाई करणार आहे. म्हणजे आपलं काम सोपं पण होतं आणि चांगलं टिकाऊ पण होतं आणि ही कटवर्कची डिझाईन पण त्याच्यामुळे जशीच्या तशी राहिली, हिला पण फरक नाही पडत. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे ना ताई, या साड्यांमध्ये आता नवीन साड्या अशी पद्धत आली ना की तुम्हाला अशी साडी घेतली तर असं वाटेल की या साडीत काही फॉल्ट आहे की काय. हा हे बघा, हे अशा प्रकारे ना असा एक्स्ट्रा कपडा निघतो. तर मग तुम्ही या वेळेला कन्फ्यूज होणार, नेमकी ही साडी डिफॉल्ट आहे का काय, नेमका असा कपडा का निघतो. नाही बघा, त्याला त्यांनी अशा प्रकारे करून दिलेलं असतं. तर नेमकी साडी डिफॉल्ट आहे का काय असं तुम्हाला प्रश्न पडेल, पण ती साडी डिफॉल्ट नाही. तर असे वर्क असताना ज्यावेळेस कपडा असतो ना पूर्ण, हे इतक्याच मापाचा तो कपडा असतो पूर्ण फुल प्लेस एवढा. पण ज्यावेळेस ही डिझाईन होते त्यावेळेस तो कपड्याने ते साडीची उंची अशा पद्धतीने कमी होऊन जाते. हे बघा, मग ती साडी ना ज्यांची जास्त हाईट आहे त्या म्हणजे उंचीवाल्या लेडीजला साडीची उंची कमी होऊ नये याकरता त्यांनी आता साडीमध्ये ना नवीन प्रकारे असा एक्स्ट्रा कपडा द्यायला सुरुवात केलेली आहे. तो तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल. आणि हो, याला पण मी फॉल आता हे बाहेर दिलं असतं तर थोडं त्यांचंही कन्फ्युजन झालं असतं. तर मी आता माझी मीच फॉल लावत असल्यामुळे मी तो प्रकार व्यवस्थित असा करून घेतलेला आहे. तर हे बघा, असं एकदम मस्त छान असा आपला फॉल बसतो घरी लावलेला पण. तर चला, कसा वाटली तुम्हाला माझी फॉल लावण्याची पद्धत, ती पण कमेंट करून सांगा. आणि मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे की साधा ब्लाऊज कमीत कमी वेळात, म्हणजे किती 25 ते 30 मिनिटात एक साधा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट होत असतं, तर ते कसं शिवायचं एवढ्या फास्ट पद्धतीनं ते पण दाखवणार आहे. ती पण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला ती व्हिडिओ पाहायची असेल तर नक्कीच खाली कमेंट करून सांगा, मी नक्कीच बनवेल. तर चला, बाय बाय.